नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मत्स्य व्यवसायाला कृषी दर्जा दिल्याबद्दल नामदार नितेश राणे साहेब यांचा जाहीर भव्य दिव्य सत्कार सोहळा संपन्न. सर्वांना सरकारी सोयी पुरवण्याची जबाबदारी माझी, नितेश राणे यांनी दिली ग्वाही. मत्स्य व्यवसायाला कृषी दर्जा दिल्याबद्दल मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री महोदय नितेशजी राणेसाहेब यांचा जाहीर सत्कार शुक्रवार दिनांक 23 मे रोजी करंजा रो-रो जेट्टी येथे मोठ्या जल्लोषात आणि मोठ्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. उरणचे दमदार आमदार यांनी आपल्या भाषणात जे पाहिजे ते सरकारकडून मिळेल असे ठणकावून सांगितले. मंत्री महोदय नितेशजी राणे साहेबांनी सांगितले की सर्वांना सरकारी सोयीसुविधा देण्यात येतील, चिंता करण्याचे काही कारण नाही. ही जबाबदारी माझी आहे आणि ती मी पूर्ण करणार आहे. आमदार प्रशांतदादा यांनी नितेशजी राणे यांचे आभार मानले की त्यांनी मत्स्य व्यवसायाला कृषी दर्जा दिला. रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी साहेबांनी कोळी बांधव म्हणून सर्वांचे आभार मानले. प्रदीप नाखवा साहेब यांनी प्रास्ताविक केले व मत्स्य व्यवसाय अधिकारी यांनी मत्स्य व्यवसायाबद्दल माहिती दिली. अफाट जनसमुदाय राणे साहेबांच्या स्वागतासाठी जमला होता. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, उरण भाजपा उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, उपाध्यक्ष मुकुंद गावण, माजी नगराध्यक्षा सायली म्हात्रे, राणी म्हात्रे, सीमा घरत यांच्यासह कोळी बांधव मोठ्या प्रमाणात जमले होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, उरण.